बाया कुठे पायाचं गोटा कुठे बाबो? आता कसं व्हायचं? कुठे इंग्लिश मीडियम? इंग्लिश मीडियम. अरे नाव काय आपलं? देवांग. नाव लय गोड आहे बाबा, देवाचं नाव आहे चांगलं. पण आपलं पायाचा गोटा तुला कळाला का? आता कुठं काय आता ग बाया, काय करावा या लेकराला? अरे बघ इकडं पायाचा गोटा कळालं का? शाळेत काहीतरी राहून जात, पण लय शिकवितात. आपल्या कार्यक्रमात होत्यात पोरं तयार. बरं आता डोका वर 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 डोकं आपलं ताट मानेने जगता आलं पाहिजे समाजात. हाताचा अंगठा, पायाचा अंगठा, डोकं, कान, नाक, डोळे, गुडघा, डोकं, ग्लास. कोण कोण आउट झालं? या बाजूला पटकन जोड्या करा. आठ, डोकं, कान, नाक, डोळे, कान, डोकं, गुडघा, पायाचा अंगठा, हाताचा अंगठा, डोकं, पाय.